जे पुनर्वसित झाले होते त्यांच्यासाठी लाखणगाव 2 असं आपण प्लॉटिंगमध्ये त्यावेळेस नामनिर्देशित केलेलं होतं. लाखणगाव 1 आणि लाखणगाव 2 याच्यामध्ये आता लाखणगाव 1मध्ये आपण ज्या पाटबंधारे खात्याकडनं ज्या सुविधा देण्यात पूर्वी आल्या होत्या त्या सगळ्या देण्यात आल्या होत्या लाखणगाव 1ला. त्याच्यामध्ये खुली विहीर आहे, विंधन विहीर, नळ पाणी पुरवठा योजना, अंतर्गत रस्ते, पोहोच रस्ता, उघडी गटारे, वीज पुरवठा, शाळा, दवाखाना, डाकघर, सार्वजनिक शौचकूप, शाळा खोली, प्रसाधनगृह, स्मशानभूमी, चावडी तथा समाज मंदिर, ग्रामपंचायत कार्यालय आणि STचा थांबा अशा ज्या सुविधा पाटबंधारे खात्याकडनं देण्यात येतो त्या लाखणगाव 1ला पूर्वी दिलेल्या आहेत.
ग्रामपंचायत नाही दिली, त्यानंतर दवाखाना पण नाही दिला अजून.
नाही, लाखणगाव 2ला दिलेले नाहीत.
नाही, 2ला पण नाही.
ग्रामपंचायत कार्यालय,
ग्रामपंचायत कार्यालय पण नाही.
मग ते पूर्वीच्या ह्याच्यात मर्ज केलं होतं का ग्रामपंचायत कार्यालय?
ते ग्रामपंचायत मर्ज केलेली आहे.
माझ्याकडं प्रांतांचा आदेश आहे. मी शासनाला पैसे भरलेत भूखंडाचे इथले, त्याचं चलन आहे माझ्याकडं, पैसे भरले ते महाराष्ट्र बँकेमध्ये घोडेगावला. माझ्याकडं भूखंडाचे पेपर आहेत 4 वर्षापूर्वीचे, तेव्हा मागणी करतोय, अजून भूखंड नावे दिलेलं नाही.
तहसीलदार साहेब, यांना ते भूखंडाचे पैसे काहीतरी माफ झालेत ना, त्या संदर्भात मार्गदर्शन करा. आणि
भूखंडाचा प्रस्ताव दिलेला आहे त्यांनी.
हे बघा, हे चलन भरलं मी पैशाचं.
नाही नाही, त्याचा प्रस्ताव दाखल केल्याचा आहे का आपल्याकडे? पोच आहे का त्याची?
कशाची?
प्रस्ताव दाखल केल्याची.
ठीक आहे, ही पोच आहे माझ्याकडे. हा प्रांतांचा आदेश आहे ओरिजिनल.
त्या मंजूर झालं का?
हो.
मग मंजूर झाला तर मग त्याला ताबा का नाही दिला?
ते तलाठी भाऊ विचारलं होतं मी, ते म्हणले ते ऑनलाईन सातबारे नाहीत, त्याच्यामुळे हे कार्य माझ्या हाताखाली येतच नाही. ते म्हणले हे
मग ताबा मंजूर बी झालेला आहे.
मग हे मोजणी का करून मग ते पैसे भरले 2000 मोजणीचे मी.
किती नंबरचा भूखंड आहे?
5 नंबर, 19 नंबर.
मग तो मंजूर झाला याचा अर्थ सातबारा असणार ना? कोण आहे?
सेम गटाचे दोन दोन, एक गट नंबर 1 2 प्लॉट आहे, गट नंबर 2 2 प्लॉट आहे. याचे 147 प्लॉट नंबर 1 मध्ये वाटप आहे. प्लॉट नंबर 2 मध्ये 1 ते 99 असे गट नंबर आहे. ऑनलाईन एक गट एकदाच भरता येतो. तर एक गटाचे दोन दोन प्लॉट असल्यामुळे आतापर्यंत हे ऑनलाईन सातबारे झालेले नाही. आपण याचा रिपोर्ट केलेला आहे.
कोणाला यांना
पार्ट नंबर 1 आणि पार्ट नंबर 2 पडलेले आहे त्याच्यामध्ये.
पण सातबारा
लेआउट आहे ना आपल्याकडे?
हो, आहे ना.
कुठे लेआउट?
तुम्ही काय घ्या ना मार्गदर्शन.
तुम्ही जरा नंतर करा ना.
आणि त्याचे वारस लावून नोंद लावायची तर त्याचे फेरफार कसे रूपांतर करायचे, कारण ऑनलाईन त्याची नोंदच नाही.
आजच नाही आदेश आणि अर्ज द्या म्हणून ताबा मिळाला नाही.
हे बघा, ज्याचे 2 मिनिटं बसून घ्या.
4 गुंठे आणि 2 गुंठे असे आपण प्लॉट
शिंगाडे.
आम्हाला मिळत नाही.
मग तेच मला काय म्हणायचं की काय हे महत्वाचा मुद्दा आहे.
चालेल चालेल, आपण तुमचा अर्ज पण पाठवू.
अर्ज द्यायला आमचं गाव आहे, त्यात आमचं पूर्ण घरदार पूर्ण विस्थापित झालेले आहे. आम्हाला इथं काठापूरला पुनर्वसनाची जमीन दिलेली आहे. सर्वे नंबर 703चा क, सर्वे नंबर 703चा अ चा 2चा ब चा 3 आणि 319 असे 4 खातेदार या औद्योगिक महामार्गामध्ये गेलेले आहेत. तर आम्ही पूर्ण भूमिहीन होणार आहेत. आमच्या 2 पिढ्या याच्यामध्ये ते डेव्हलप करता करता गेलेले आहेत. आम्ही दुसरी पिढी 70 वर्ष आहे आणि आमची सुद्धा तिसरी पिढी याच्यात काम करते आणि पुढच्या पिढीनं ही जर जमीन गेली औद्योगिक महामार्गामध्ये आम्ही भूमी होणार आहेत, तर आमच्या पुढच्या पिढीनं काय करावं? तर आम्हाला याच्यातून हे औद्योगिक महामार्गातून वगळावं, आमच्या जमिनी सेफ ठेवावेत अशी आमची विनंती.
जमिनीमध्ये आम्हाला ताबा देत नाही. सातबारा आमचा स्वतःचा असताना सुद्धा मूळ मालक आहे तो पुसून देत नाही आम्हाला.
कळवलंय ना, यांनी फॉलोअप घेतला
दमदाटी करतो. आम्हाला आमचा हक्क भेटला पाहिजे ना.
फॉलोअप घ्या ना. हे जो आहे ना उपजिल्हाधिकारी जे आहेत ना कलेक्टर ऑफिसचे,
चालूच आहे ना, पण विहिरीतलं पाणी संपलेलं.
पण प्यायचं पाणी नाही ना ते. सगळी घाण त्या विहिरीची, 3 तासभर पाणी चालत नाही.
विहिरीचं सुद्धा चांगलं पाणी.